नमस्कार आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे ने नेते आणि खासदार ओमराजे निंबाळकरांचा संताप पाहायला मिळाला शेतकऱ्यांच्या प्रश्नावरून त्यांनी थेट ते अधिकाऱ्यांना सुनावलं तसेच भाजप नेते राणा जगजित सिंग यांच्यावरती सुद्धा त्यांनी निशाणा साधला नेमका ओमराजेंनी ने काय म्हटलं ऐकूया आज ह्या स्टे मुळे हो शेतकऱ्यांचे ट्रान्सफॉर्मर शेतात बसायचे राहिले ना ते शेतकरी कोणत्या पार्टीचा आहे त्या शेतकऱ्यांना काय गोड मारलंय तुमचं त्याचा काय दोष आहे त्याचं काम कशामुळे थांबवलंय तुम्ही का त्या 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 आज धाराशिव शहरातले अनेक रस्ते तुमचे ह्या स्टेमुळे थांबलेत जिल्हा नियोजन समितीमध्ये जेवढ्या काही विकासाची काम होतं ती सगळेच थांबलेत त्या सामान्य माणसाला धुळीच्या रस्त्यानं खड्ड्याच्या रस्त्यानं प्रवास करावा लागतो ह्या त्याच्यात त्या बिचाराचा दोष काय मला वाटतं ह्या पद्धतीचं राजकारण मान्य नाही आणि ह्याच पद्धतीचं राजकारण आणायचं जणू काही आणि हो का ही जी काय विकासाचा निधी आहे की कुठल्या आमदाराच्या कुठल्या खासदाराच्या बापाच्या घरचा निधी नाही सरकार सरकार म्हणतो ना सरकारकड पण येणारा निधी जो आहे ना हा सर्वसामान्य माणसानं जो जीएसटी भरलाय ना प्रत्येक माणूस वस्तू खरेदी करताना जीएसटी भरतो कुठलीही वस्तू घ्यायची काळ्याचं डबडं घ्यायचं म्हणलं शर्ट घ्यायचं पॅन्ट घ्यायचं अंडर बनेन घ्यायचं म्हणलं तरी जीएसटी द्यावी लागते माहिताच्या सामानाला सुद्धा जीएसटी द्यावी लागते सगळ्या वस्तूवर जीएसटी सामान्य माणूस भरतोय त्याच्या जीएसटीतनं तयार झालेला हा पैसा आहे आणि तो पैसा खर्च करायचा अधिकार सरकार म्हणून आपल्याला आलाय विश्वस्त म्हणून मला वाटतं जणू काय आपल्या बापजादेची वडलोपार्जित प्रॉपर्टी असं समजूनच जर कोणत्या वागत असेल तर जनतेनं निर्णय करावा की केवळ सत्ता आहे केवळ बहुमत आहे ह्याच्या जोरावर केवळ पद आहे ह्याच्या जोरावर जर हे जे काय आहे ते माझ्या बाबजादेची स्टेट आहे असं समजून जर कोण वागत असेल तर जनता ह्याचा हिशोब येणाऱ्या निवडणुकीत करेल बऱ्याच मंडळींना त्या ठिकाणी राजकारण करत असताना पैशातन राजकारण राजकारणात पैसा पुन्हा पैशातनं ड्रग सगळ्या सगळ्या गोष्टी आपण बघितल्या तुळजापूरच्या राजकारणाच्या जवळून अनुभवताय आणि त्या पैशाचा आणि सत्तेचा इतका माझ आलाय की त्या माझाच आता पार म्हणजे त्याचं मापणच राहिलं नाही आणि त्या माझा पोटी ह्या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी घडतायत पण तरी सुद्धा मी आई तुळजाभाऊ चरणी एवढीच प्रार्थना करतो की हा सगळ्यांना सद्बुद्धी दे चांगले विचार चांगलं या वागायचं यावं सगळ्यांच्या मनात आणि त्या भागाचा विकास व्हावा आणि सामान्य माणसाला त्याच्यात कुठं अडचणी येऊ नये कारण लोकप्रतिनिधी म्हणून सामान्य माणसाच्या हिताला जर कुठं बाधा येत असेल तर तिथं लक्ष घालणं माझी जबाबदारी आहे ती जबाबदारी मी आज पार पाडतोय आणि आपण जर म्हणत असाल की विश्वासात घेतलं जातंय का आओ ते असं समजा जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत ठराव करून जर ठरावाला स्थगिती दिले कुठं आलाय विश्वास कुठं आलाय विश्वास आलाय कुठ तुमचेच पालकमंत्री आहेत तिथं तुमच्याच पक्षाचे तुमच्याच मंत्रिमंडळात मांडीला मांडी लावून बसणारे सदस्य ह्या जिल्हा नियोजन समितीच्या अध्यक्ष आहेत कलेक्टर सदस्य सचिव आहे बाकीचे लोकप्रतिनिधी सदस्य आहेत असं असताना त्यांनी केलेल्या ठरावाला जर स्थगिती देत असेल तर नेमकं राहिली कुठं लोकशाही आमचं जाऊ दे आम्ही विरोधक आहेत आमचं तर बाजूला त्यांच्यातलं त्यांचं जाटवा म्हणा एकच इथं कळीचा नाराज आहे एकच आहे की राणा पाटील नाव घेऊन सांगतो की दुसरं कोण नाही ती नादच ती आहे आयुष्य त्याच्यातच गेले आणि अजून एक सांगतो छोट्या मनानं कोणच मोठं होत नसते जी माणसं डबक्यातला विचार करतील ना ती डबक्यातच राहत असते तर आपला विचार आणि ह्या असतो ना तू विशालच पाहिजे तर माणूस मोठं होत असते विचारच डबक्यातला असेल उगाच बारकं बघत बसायचं हे जो ऑफिस कुठे मिळाले जनतादार बरोबरच फोन घ्यायला लागले उगच त्याला नियम दाखवायचा उगच त्याला काड्या करत बसायच्या उगाच स्थगिती आणायची निधी वाटप झाला की ही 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 जी असते ना ही छोट्या छोट्या मनाच्या विचाराच्या लोकांचं वर्तन आहे आणि हे नको मोठं होत नसतं